नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलला मी सचिन अतकरे पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. जसं की तुम्हाला माहित आहे, आपण एक यूट्यूब सिरीज स्टार्ट केलेली आहे यू पी एस सीची तयारी करत असताना येणाऱ्या वेगवेगळ्या अडचणी, आणि ह्या ज्या अडचणी आहे ह्या प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आपण ह्या यूट्यूब सिरीजमध्ये घेतोय. त्यामध्ये आजचा आपला जो विषय आहे तो आहे की काही लोक जॉब करतात, म्हणजे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना अजून जर फर्दर हायर एज्युकेशन घ्यायचं असेल तर त्यांना जॉब करणं हे जास्त गरजेचं आहे. म्हणजे एज्युकेशन तर पुढचे घ्यायची इच्छा आहे, परंतु जॉब केल्याशिवाय त्यांना त्यांच्या आर्थिक अडचणी सुटणार नाही असं त्यांना वाटतं. त्यामुळे जॉब त्यांना करायचा आहे आणि पुढचं एज्युकेशन सुद्धा घ्यायचं आहे. कधी कधी आपण स्वप्न बघतो की चला मला यू पी एस सी करायची आहे, परंतु मला जॉब आणि यू पी एस सीचा अभ्यास या दोघांना सोबत घेऊन जायचा आहे असं काही लोकांना वाटतंय. परंतु ते करत असताना त्यांना प्रचंड अडचणी येतात, कारण दोन्ही गोष्टींमध्ये टाइम मॅनेजमेंट हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. सेम कंडिशन सेम सिच्युएशन अजून एका ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, ती म्हणजे गृहिणींच्या संदर्भात. म्हणजे शिक्षण चालू असतं, शिक्षण चालू असतानाच काहींचं लग्न होऊन जातं आणि मग एक नवीन जबाबदारी खांद्यावर येऊन पडते, ती म्हणजे सांसारिक जबाबदारी. आणि ही जबाबदारी पार पाडत असताना सुद्धा मनात कधीतरी कुठेतरी बघितलेलं एक स्वप्न की चला मला पण यू पी एस सी द्यायची आहे आणि त्यातून मला I S, I P S, I F S बनायचं आहे. आणि मग किंवा एखादा व्हिडिओ कुठला तरी बघितला जातो, ज्या व्हिडिओमध्ये लग्न झाल्यानंतर सुद्धा सांसारिक जबाबदारी पाहत असताना पार पाडत असताना सुद्धा बऱ्याच महिला भगिनी आमच्या ह्या अधिकारी झालेल्या आहेत असा एखादा व्हिडिओ बघण्यात येतो, एखाद्या पुस्तकामध्ये अशी इन्स्पिरेशनल स्टोरी वाचण्यात येते आणि ते बघून सुद्धा आमच्या मनामध्ये परत ते सुप्त झालेलं जे स्वप्न जे कुठेतरी विरून गेलं होतं ते स्वप्न परत एकदा अंकुर घ्यायला सुरुवात होते आणि आम्हाला परत यू पी एस सी करायची इच्छा होते. परंतु प्रश्न असा आहे या दोन्ही कंडिशन्समध्ये की याचं मॅनेजमेंट कसं करावं. त्यामुळे इथे आजचा जो मेन घटक आहे तो म्हणजे टाइम मॅनेजमेंटचा. कारण जॉबचे आठ तास हे सांभाळून यू पी एस सीसाठी किती टाइम द्यायला पाहिजे किंवा घरच्या सांसारिक जबाबदाऱ्या सांभाळून गृहिणींनी यू पी एस सीचा अभ्यास कसा करायला पाहिजे त्याची सर्व उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि जर तुम्हाला असं वाटलं की मला काहीतरी प्रश्न आहेत जे सरांना विचारायचे आहेत, तर तुमच्यासाठी कमेंट बॉक्स हा ओपन आहे, तुम्ही तुमचे प्रश्न तिथे टाकू शकता, त्याचे उत्तर मी तुम्हाला नक्की देण्याचा एक प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. तर सुरुवात करूया आपण एका छोट्याशा स्टोरीपासून. मी मोठी स्टोरी नाही सांगणार तुम्हाला, कारण त्याच्यावर आधारित एक चित्रपट अलीकडेच प्रकाशित प्रदर्शित झाला आणि तो बऱ्यापैकी यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी किंवा त्याची तयारी करण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांनी, ॲस्पिरंट्सने बघितला असेल आणि त्या चित्रपटाचं नाव आहे ट्वेल्थ फेल. मला असं वाटतं तुम्ही बघितला असेल तो, आणि जर बघितला नसेल तर जॉब करणाऱ्यांनी आणि गृहिणींनी वेळात वेळ काढून हा नक्की बघा.
का बघा, कारण यामध्ये अशा एका व्यक्तीची स्टोरी आहे जे सद्यस्थितीमध्ये U P S C through pass out होऊन एका मोठ्या पदावर आहे. सुरुवातीला I P S झाले आणि आज पदोन्नतीने ते अजून वरच्या रँकमध्ये गेलेले आहेत. आणि त्यांनी जी यू पी एस सीची त्यांची जी जर्नी स्टार्ट केली होती ती अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये सुरू केली होती. त्यांचा कोचिंगचा खर्च, त्यांचा राहण्याचा खर्च, त्यांच्या पुस्तकांचा खर्च, त्यांना लागणारा इतर सर्व खर्च आणि वेळ यातून जॉब करून काम करून त्यांनी कसा वेळ काढला आणि कशा पद्धतीने ते अधिकारी झाले याची ही संपूर्ण स्टोरी या चित्रपटामध्ये आपल्याला बघायला मिळते. जर तुम्ही तो एकदा बघितला असेल आणि जर तुम्हाला त्यातला काही थोड्याफार गोष्टी कळाल्या असतील तर मी तुम्हाला म्हणेल की अजून थोडा वेळ काढा आणि अजून एकदा परत बघा. बरेचसे असे धागे आहेत जे तुमचे सुटलेले आहेत बघताना, ते तुम्हाला सेकंडमध्ये पकडायला मिळतील आणि तुम्हाला जवळपास तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळू शकतात. माझा पहिला प्रश्न इथे असा आहे मित्रांनो की स्वप्न तुम्ही बघितलंय, जॉब करत असतानाही मला अधिकारी व्हायचं आहे, घर सांभाळताना सुद्धा मला अधिकारी व्हायचं आहे, मला यू पी एस सीची परीक्षा द्यायचीच आहे, मला त्यातून जास्तीत जास्त मोठ्या पदाचं माझं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे. असं एखादं स्वप्न जे माझ्या आईवडिलांनी बघितलं होतं, माझ्या जवळच्या लोकांनी बघितलं होतं, ते स्वप्न मला पूर्ण करायचं आहे आणि त्याची एक संधी एक मिळण्यासाठी मला फक्त एक काहीतरी असं एक मार्गदर्शन हवंय, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत उपयोगाचा ठरेल. माझा प्रश्न असा आहे मित्रांनो की यू पी एस सीच का, किंवा काही लोक एम पी एस सी करत असतील तर एम पी एस सीच का, किंवा काही लोकांना अधिकारी बनायचं असेल तर अधिकारीच का, इथे व्हाय हा प्रश्न तयार होतो. ज्याचा आयुष्यामध्ये व्हाय क्लिअर आहे ना त्या व्यक्तीला असे अडथळे येत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे जर तुमचा व्हाय क्लिअर आहे की मला हे का पाहिजे, हे गोल मला का अचीव करायचं आहे, म्हणजे हे जे ड्रीम पोस्ट आपण म्हणतो यू पी एस सीच्या माध्यमातून आपल्याला मिळते, ती I A S असेल, I I P S असेल, I F S असेल, I R U असेल, C B I custom post department असेल, रेल्वे असतील, रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, फॉरेस्ट असेल किंवा फॉरेन डिपार्टमेंट असेल, कुठल्याही डिपार्टमेंटमधली ही जी ड्रीम पोस्ट आहे हीच मला का पाहिजे. ज्या विद्यार्थ्याचे व्हायचे स्वप्न, व्हाय या प्रश्नाचे उत्तर क्लिअर असतात, स्पष्ट असतात ना, त्या विद्यार्थ्याला बऱ्यापैकी पडणारे प्रश्नच गायब होऊन जातात. त्यामुळे माझं वैयक्तिक मत असं आहे, आता मी एकेका टॉपिकवर बोलणार आहे. पहिल्यांदा आम्ही बोलणार आहे की जॉब करताना काय करायला पाहिजे, किंवा गृहिणीच्या संदर्भात सुद्धा बरेचसे मुद्दे हे रिसेम्बलन्स आहेत, सारखे सारखे आहेत, आपण त्याच्यावर कॉमनली सुद्धा बोलू शकतो. मला असं वाटतं की जॉब आपला आठ तासाचा असेल आणि गृहिणींना सुद्धा त्यांचं गृहिणींचं काम तसं बघायला गेलं तर ट्वेंटी फोर आवर्स आहे ना, twenty four by seven three sixty five days. बघितलं असेल ना, आपल्या घरात आपली आई असेल, आपली विवाहित बहीण असेल, आपली पत्नी असेल, ती कंटिन्यू ती बिझीच राहते, तिला असा आराम म्हणून नाहीच आहे.
आणि ती अहोरात्र काम करणारी आहे आपल्या घरामध्ये, जी कंटिन्यू काम करते, पण तिच्या पण काही इच्छा आकांक्षा असतात, तिचे पण काही स्वप्न असतात आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांच्या घरून तसा थोडाफार का असेना सपोर्ट मिळणं खूप गरजेचं आहे. तेव्हा ती त्यांची स्वप्न पूर्ण करू शकतात आणि त्यासाठी आपलं त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. जे घरातले लोक आहेत त्यांनी पण हा व्हिडिओ नक्की एकदा बघावा किंवा ज्या बघत आहेत त्यांनी आपल्या घरच्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा. मी त्यांना सगळ्यांना एक आवाहन करतो, विनम्र आवाहन करतो की त्यांनी यासाठी त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना वेळ द्यावा. आता वेळ मिळाला उदाहरणार्थ आपल्याला, तर किती वेळ मिळायला पाहिजे? तर मी म्हणतो जेव्हा ॲड आलेली नसते आणि जस्ट तुमचं बेसिक स्टार्टअप आहे, तुमचं फाउंडेशन स्टार्ट होते, तुम्ही जस्ट अभ्यासाला आता सुरुवात करत आहात, तर तीन स्टेपमध्ये आपण काम करायला पाहिजे. पहिली step, first of all know your syllabus. कारण युपीएससीचा जो सिलेबस आहे तो आपल्या जिभेवर पाहिजे की पूर्व परीक्षेसाठी कोणता सिलेबस आहे, मुख्य परीक्षेसाठी काय आहे किंवा मुलाखतीसाठी नेमकं काय विचारलं जातं. ह्या सगळ्या तीन पायऱ्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि त्याचा सिलेबस आपल्या जिभेवर असणं गरजेचं आहे. जर हे आपल्याला जमलं पहिली गोष्ट, तर आपला बराचसा अडथळा हा दूर होऊ शकतो. मी तर असं म्हणेल की युपीएससीचा जो सिलेबस दिलेला आहे तो म्हणजे गीता, कुराण, बायबल आहे. तो सार आहे, तो भगवद्गीतेचा सार आहे जो सिलेबसच्या माध्यमातून आपल्याला दिला, म्हणजे आपल्याला ॲटलिस्ट कळते की नेमकं काय येणार आहे. बरं, याचे टॉपिक, सब टॉपिक हे सगळं आपल्याला येणं गरजेचं आहे, ते पाठ होणं आपलं जास्त गरजेचं आहे. उदाहरणार्थ प्रिलिममध्ये दोन पेपर असतात, जी एस आणि सी सॅट. मग सी सॅटचं महत्त्व काय, सी सॅट क्वालिफाईंग का केला असेल आणि क्वालिफाईंग केला तर विद्यार्थी क्वालिफाय का होत नाही? कारण मेरिट जरी फर्स्ट पेपरवरनं निघत असलं तरी विद्यार्थ्यांना फर्स्ट पेपरला मार्क्स आहेत परंतु सी सॅटच क्वालिफाय होत नाही. असं गेल्या तीन वर्षामध्ये दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस मध्ये विद्यार्थ्यांचे हे कॉमन समस्या आहेत की त्यांचा जी एसचा स्कोअर हा खूप छान होता, कट ऑफमध्ये सुद्धा ते बसत होते पूर्व परीक्षेच्या, परंतु सी सॅटलाच त्यांना सिक्स्टी सिक्स, सिक्स्टी सेवन हा जो क्रायटेरिया ठेवला होता तेवढेच मार्क्स मिळत नाही, त्यांना पन्नास, पंचावन्न, साठ, बासष्टच्या दरम्यान मार्क्स मिळाले. त्यामुळे आपल्याला ते सुद्धा तिथे लक्ष द्यायचं आहे. जर आपण मेन्सची तयारी करत असाल तर मेन्समध्ये असणारे एकूण विषय किती, त्या विषयाचा असणारा एकूण सिलेबस काय, वैकल्पिक विषय कोणता आहे, तो कसा निवडायचा असतो, या संदर्भात ॲटलिस्ट आपल्याला थोडीफार माहिती तरी असावी. जेव्हा आपल्याला ही संपूर्ण माहिती आपल्याकडे येते तेव्हा दुसरं काम आपलं सुरू होते, ते म्हणजे previous years question paper analysis. At least हे बघायचं की युपीएससीचा हा सिलेबस आहे आणि या सिलेबसवर आधारित हे ज्या प्रश्नपत्रिका आपल्या समोर दिसत आहेत गेल्या दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका, तर या प्रश्नपत्रिकेमधले प्रश्न आणि हा जो दिलेला सिलेबस आहे हा रिसेम्बलन्स होतो की नाही, तो मॅच होतो की नाही हे आपल्याला बघावं लागतं. एकदा का जर तो सिलेबस मॅच होत असेल मग आपली तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सुरू होते ती म्हणजे बेसिक बुक्सला आपल्याला हात घालावा लागेल, तिथून आपल्याला सुरुवात करावं लागेल. त्यामध्ये एन सी आर टी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आपण सहावीपासून पुढच्या इयत्तेची सर्व एन सी आर टीची सोशल सायन्सची जी बुक्स आहेत, उदाहरणार्थ हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, सिविक्स असेल, त्यानंतर इकॉनॉमिक्स असेल, आपण वाचली पाहिजे. विज्ञानसुद्धा आपण वाचलं पाहिजे. तुम्ही जर ही बेसिक बुक्स जर व्यवस्थित केली सिक्स टू ट्वेल्वपर्यंतची बऱ्यापैकी, तर बेस जो आहे तो आपला तो बेस छानपैकी इथे तयार होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्याला समाजामध्ये जे काही चाललंय, उदाहरणार्थ समाजातल्या असणाऱ्या आर्थिक घडामोडी, सामाजिक घडामोडी, राजकीय घडामोडी, परराष्ट्रीय संबंधाच्या संदर्भातल्या घडामोडी, सांस्कृतिक असेल, ऐतिहासिक असेल, या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष पाहिजे. मग तुम्ही म्हणाल सर आम्हाला अभ्यास करायला वेळ नाहीये, जॉब आहे, आम्हाला घरचे काम आहे, या घडामोडी आम्ही कराव्या कधी? तर त्याच्यासाठी एक सिंपल टेक्निक आहे, सिंपल फॉर्म्युला आहे. आपल्याला एक सवय लावून घ्यावी लागेल, ते म्हणजे वृत्तपत्र वाचनाची. पेपर आपण वाचला पाहिजे. सुरुवातीला तुम्हाला इंग्रजी वृत्तपत्र वाचायला कठीण जात असेल, काही हरकत नाही, तुम्ही मराठीमध्ये ॲटलिस्ट लोकसत्ता तर ट्राय करा, तिथून सुरुवात करा. मराठी वृत्तपत्र जर सातत्याने जर तुम्ही एक महिना सलग जर वाचत बसले आणि त्याची तुम्हाला जर सवय लागली तर हळूहळू तुम्ही इंग्रजी वृत्तपत्राकडे मूव्ह व्हायला पाहिजे, शिफ्ट व्हायला पाहिजे. आणि द हिंदू हा यू पी एस सीसाठी अतिशय उत्तम असा पेपर आहे. तुम्ही द हिंदूचं वाचन केलं पाहिजे. त्या संदर्भात असणारे यूट्यूबवरचे व्हिडिओ तुम्हाला जसा जसा वेळ मिळेल, त्याचे शॉर्ट्स आहेत खूप सारे यूट्यूबवर, इन्स्टावर, तुम्ही ते बघायला पाहिजे. कमी वेळामध्ये जास्त, मी असं नाही म्हणत की यूट्यूब ओपन करा त्याच्यावर अर्धा तास एक तास, आणि आता कोणी ते बघत नाही, तेवढा कोणाला वेळही नाही. जसं आता मी व्हिडिओज बनवतो, जर मी जर व्हिडिओ मोठा बनवला दीड दोन तास कोणी बघणार नाही, पण जर माझा जर शॉर्ट आहे तीस मिनिट, तीस सेकंदाचा, एक मिनिटाचा, पाच मिनिटाचा, आपण पटकन त्याला बघतोय आणि पुढे जातोय. तर या, या संदर्भात सुद्धा तुम्ही द हिंदूच्या संदर्भामध्ये तुम्ही स्टार्टअप करायला पाहिजे. मी चार महत्त्वाच्या गोष्टी कमी वेळात तुम्हाला सांगितल्या. पहिली गोष्ट, तुम्ही सिलेबस हातामध्ये घ्या, शक्य होत असेल तर तो जिभेवर घ्या, त्याला पाठ कराच, तो काय समजून घ्या. सेकंड, तुम्ही प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरचं छानपैकी अनालिसिस करा, म्हणजे कराच. थर्ड, तुम्ही रेफरन्स बुक जे मी सांगितले तुम्हाला त्यामध्ये पहिल्यांदा सुरुवात करा फक्त N C R T basic books. त्याच्यासाठी इतर काही वाचा असं मी तुम्हाला सांगत नाही. उदाहरणार्थ पॉलिटीसाठी एम लक्ष्मीकांत वाचावं लागतं, तुम्ही नका वाचू, तुम्हाला सध्या तेवढा वेळ नाही. तुम्ही पहिल्यांदा एन सी आर टीवर कमांड करा, खूप छान कमांड करा, कारण प्रिलिम पास होण्याचा तो गोल्डन रूल आहे. तो तुम्हाला मदत करतो, तो तुम्हाला कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि नंतर मी तुम्हाला वृत्तपत्र वाचनाच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला सांगितलं. तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य असेल, जसं जसं तुम्हाला टाइम काढता येईल, तुम्ही टाइम काढण्याचा प्रयत्न करा. मी तर म्हणेल टाइम चोरण्याचा प्रयत्न करा. वेळ कोणाकडे नसतो, माझ्याकडे नाही, तुमच्याकडे नाही, अंबानी साहेबांकडे नाही, मोदी साहेबांकडे नाही, किंवा मोठ्या बिलगेट्स साहेबांकडे सुद्धा वेळ नाही आहे. वेळ काढावा लागत असतो. काय वेळ काढावा लागत असतो. जसं आपण आपल्या माणसांसाठी खास वेळ काढतो, तसं आपण आपल्या करिअरसाठी सुद्धा वेळ काढायला पाहिजे. जे जॉब करतात त्यांना जॉब करत असताना सुद्धा युपीएससी करावीशी वाटते का? कारण जे जॉब ते सध्या करत आहे त्या जॉबवर ते खुश नाही आहे.
त्या जॉबवर त्यांना असं गोंधळल्यासारखं होतंय, कुठेतरी त्यांना असं वाटतं की त्यांच्यामध्ये जे कॅलिबर आहे, त्यांच्यातलं जे पोटेन्शियल आहे ते योग्य ठिकाणी सध्या नाही आहे. आमचे गुरुजी कधी कधी आम्हाला म्हणायचे की you are right man at wrong place. काय म्हणायचे? You are right man at wrong place असं कधी कधी आम्हाला म्हणायचे. तेव्हा आम्हाला त्याचा अर्थ कळत नव्हता. जेव्हा आम्ही मोठे झालो, दोन चार गोष्टी थोड्याफार कळायला लागल्या, सगळ्याच नाही पण जेव्हा थोड्याफार गोष्टी कळायला लागल्या तेव्हा कळायला अरे याचा अर्थ असा असा होता. जे जॉब करतात त्यांच्या बाबतीतही असं होऊ शकते, त्यांना असं वाटू शकते की नाही यार, मी माझ्याकडे पोटेन्शियल आहे, कॅलिबर आहे, मी हे डिसिजन घेऊ शकतो, डिसिजन मेकर्समध्ये मी खूप छान आहे. जसं की आता गर्दीचा महोत्सव आहे, सण समारंभ सुरू झाले, ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते रस्त्यावर, लोक मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी बाहेर निघालेले असतात. अशा वेळेस याचं मॅनेजमेंट कसं असावं, अशा वेळेस कोणता नियोजन आपण करायला पाहिजे, याचं सगळं नियोजन जर व्यवस्थित असलं तर लोकांना त्याचा त्रास होणार नाही. आणि एक ब्युरोक्रॅट्स म्हणून आपलं हे काम आहे की जी सामान्य जनता आपल्याकडे काम घेऊन येणार आहे त्याचं प्रामाणिक समाधान समाधान आपल्याला इथून द्यायचं आहे, त्याचं सोल्युशन छानपैकी इथे द्यायचं आहे. आणि ते डिसिजन जॉब करत असताना कदाचित तुमच्या ऑफिसमध्ये तुमचे वरिष्ठ तुम्हाला घेऊ देत नसतील, ते निर्णय तुम्हाला घेऊ देत नसतील. प्रायव्हेट सेक्टरमध्ये तर खूप वेगळी गोष्ट आहे. ओके, तर तुम्हाला असं जर वाटत असेल की मी याच्यापेक्षा बेस्ट करू शकतो तर welcome to the U P S C. तुम्ही इकडे या, तुम्ही याची तयारी करा आणि पॉवर हातामध्ये घ्या ना. तुम्हाला त्यासाठी जसा वेळ मिळेल तसा तुम्हाला काढावा लागेल. आता त्यासाठी ट्वेल्थ फेल मूवी हे सुरुवातीलाच उदाहरण का दिलं मी तुम्हाला, त्याच्या मागचं कारण असं आहे की जे लोक फक्त कारणच सांगतात की सर करायची इच्छा आहे पण मी नाही करू शकत किंवा x Y Z whatever जे काय असेल, तर त्या लोकांच्या बऱ्याच प्रश्नाची उत्तरं सुद्धा आपल्याला मिळतात. त्यामुळे पहिलं माझं सांगणं आहे की जर खरंच गृहिणी असाल तुम्ही किंवा तुम्ही जर जॉब करणारे असाल तर हे कारण तुम्हाला सांगणं बंद करावं लागेल, कारण स्वप्न तुम्ही बघितलं, स्वप्न तुमचं आहे, ओके, तर तुम्हालाच पूर्ण करावे लागेल. मदत काय लागते, मार्गदर्शन काय लागते हे आज तुम्हाला इझिली अवेलेबल आहे. पूर्वीसारखी परिस्थिती नाही आहे आता. आता सोशल मीडियामुळे जग खूप जवळ आलेलं आहे. पूर्वी जग खूप दूर होतं, आता माणसं खूप जवळ जोडल्या गेलेली आहेत आणि माणसांना आता प्रश्नांची उत्तरही इझिली सुद्धा मिळायला लागलेली आहे, तुम्हाला सुद्धा मिळालेली आहेत. आणि मला असं वाटते की तुम्ही जर शोधलं तर नक्की तुम्हाला सापडेल. तुम्ही वेळ काढावा. जर सकाळचा जर दोन तास तुम्हाला काढता आले तर खूप छान. काही लोकांचा जॉब सकाळीच त्यांना सहा वाजता, सात वाजता, आठ वाजता घराच्या बाहेर निघावं लागतं, तर त्या लोकांनी ॲटलिस्ट सकाळचा एक तासापासून सुरुवात करा आणि रात्रीचा एक तास तुम्ही काढण्याचा प्रयत्न करा. मी असं नाही म्हणत की पहिल्याच दिवशी तुम्ही सहा तास, आठ तास, दहा तास अभ्यासाला लागा. तुमची जी सुरुवात आहे ना ती छोटी छोटी का असे ना, पण तुम्ही सुरुवात तर करा. तुम्ही एक एक पाऊल तर टाका. एक तास सकाळचा, एक तास संध्याकाळचा. दुपारी असं नाही की कंटिन्यू आपल्याला काम असतं, तर तुम्हाला थोडा जरी वेळ मिळाला पंधरा मिनिट, वीस मिनिट, अर्धा तास, एक तास, जसा तुम्हाला वेळ काढता येईल त्या वेळामध्ये तुम्ही करंट अफेअर्स, एखादं मॅगझिन, एखादं न्यूज हे असं बघण्याचा प्रयत्न करा. आता ऑफिसमध्ये तर तुम्ही हे काही घेऊन नाही जाऊ शकत, मग ॲटलिस्ट ऑफिसमध्ये मोबाईल आहे आपल्याकडे, त्याच्यावर खूप सारे यूट्यूब चॅनल आहे, काही टेलिग्राम चॅनल्स आहेत, ओके, त्याच्यावरच्या नोट्स तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा, ते यूट्यूब एखादं बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा, जेवता जेवता तुम्ही बघू शकता. बघा, करणारा कसाही करतो, त्यामुळे तुम्हाला हे करावं लागेल, ऑफिसमध्येही करावं लागेल आणि त्यातून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जगाला न कळू देता करावं लागेल. कारण ऑफिसमध्ये थोडी जरी भनक लागली तरी तुम्हाला माहित आहे काय होते मग, है ना, की मग तुमचे बद्दल एक्स वाय झेड रुमर्स तिथे पसरवले जातील आणि मग तुमच्या अभ्यासामध्ये कसा अडथळा निर्माण होईल याच्यासाठी षडयंत्र सुद्धा रचले जाऊ शकतात. त्यामुळे असंच त्यांना असं काय, आमच्या मराठीमध्ये एक छान म्हण आहे, येडे बनून पेढे खायचे, बरोबर ना. तर तुम्हाला हे छानपैकी तिथे सुरुवात करावी लागेल. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन तुमचं जेवण वगैरे आटपून, हां, झोपत यायच्या आधी ॲटलिस्ट, कारण मला मी मान्य आहे की तुम्ही खूप थकत असाल, तुमच्यावर ऑफिसचं स्ट्रेस असेल, टार्गेट्स असतील, ते कंप्लीट करावं लागत असेल, ट्रॅव्हलिंगचा तुम्हाला खूप सारा त्रास होत असेल, तरीसुद्धा एक तास सुरुवातीला काढा. दिवसभरामध्ये सकाळचा एक, संध्याकाळचा एक, म्हणजे रात्रीचा एक, आणि दिवसभरात जर अर्धा एक तास जर तुम्हाला काढता आला तर शक्य आहे. अडीच तीन तासापासून तुमची सुरुवात करा. फक्त यात एका गोष्टीची काळजी घ्या की तुम्ही संयम ठेवा आणि सातत्य ठेवा. सातत्य मला असं नाही की आज केलं दोन तास आणि उद्या एकच तास केलं आणि परवा अर्धा तास आणि त्यानंतर दोन तास, असं नाही. दोन ठरवलं तर दोन दोनच करा, तीन ठरवलं तर तीन तीनच करा, अडीच ठरवलं तर अडीच अडीच करा, पण ॲटलिस्ट दोन तासापासून सुरुवात करायला हरकत नाही. हे कधीपर्यंत, जोपर्यंत तुमच्या परीक्षेची जाहिरात येत नाही. आता आपलं टार्गेट आहे दोन हजार पंचवीसची परीक्षा आपल्याला द्यायची आहे. हे आहे दोन हजार चोवीस आणि महिना सुरू आहे नववा, म्हणजे काय सप्टेंबर महिना. आपण जर असं ठरवलं की मला दोन हजार पंचवीसचं शेड्यूलनुसार मला परीक्षा द्यायची आहे तर आपल्याला भरपूर वेळ सध्या आहे. सुरुवातीला ह्या गोष्टी जर तुम्ही स्टार्ट केल्या, डिसेंबर नंतर तुम्ही ॲटलिस्ट पिकअप घ्यायला पाहिजे. मध्यंतरी तुम्हाला दिवाळीच्या सुट्ट्या पण येतील, पण गृहिणींसाठी ती सगळ्यात मोठं चॅलेंज असतं, कारण तेव्हा जास्त कामं असतात, पाहुणे असतात वगैरे वगैरे. तुम्हाला वेळ काढून या गोष्टी कराव्या लागतील. जेव्हा परीक्षा जवळ येते मित्रांनो, तेव्हा जॉबला मेडिकल लिव्ह टाकलं हे कधीही चांगलं असेल. तर घरच्यांना सुद्धा तोपर्यंत कन्व्हिन्स करून परीक्षा जेव्हा जवळ येईल तेव्हा तुम्हाला थोडा जास्त वेळ जर तेव्हा देता आलं तर तुम्ही नक्की करा. एकदा का पूर्वपरीक्षा तुमची अतिशय उत्तमरीत्या गेली आणि तुम्हाला जर कॉन्फिडन्स आला की आपण पूर्वपरीक्षा या हमखास पास होणार आहोत, तर मग मुख्य परीक्षेसाठी तुम्ही जीवाचं रान करणार करणारच, तुम्हाला सांगायची गरज पडणारच नाही. तुम्ही छानपैकी मुख्य परीक्षा, आणि मुख्य परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाचं असते आन्सर रायटिंग, लिखाण.
तर पूर्वपरीक्षेचा अभ्यासाबरोबरच तुम्हाला मुख्य परीक्षेची तयारी पण सुरुवातीला करायची आहे आतापासून. मी प्री कम मेन्स करा असं कधीच विद्यार्थ्यांना बोलत नाही, मी मेन्स कम प्री करा असं विद्यार्थ्यांना सांगत असतो. त्यामुळे तुम्ही ते सुद्धा करा. आज पाच सप्टेंबर, आज शिक्षक दिन आणि आपल्याला माहिती आहे आपल्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी गुरु येतात, शिक्षक येतात, जे आपल्याला नेहमी अभ्यासाबद्दल गाईड करत असतात, मार्गदर्शन करत असतात. तर आपण पण कोणाला ना कोणाला सांगत असतो. आपल्या घरामध्ये कोणी लहान असेल, भाऊ असेल, बहीण असेल, त्यांना आपण गाईड करतो, तर आपण सुद्धा एक शिक्षक आहोत. त्यामुळे मी तुम्हाला मी तुम्हाला सुद्धा शिक्षक मानतो आणि माझ्यातर्फे सुद्धा तुम्हाला शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. तुम्ही स्वतः एक गुरु आहात, तुम्ही तुमचा मार्ग छान निवडू शकता. काय चांगलं आणि काय वाईट हे आपल्याला ओळखता येतं आणि आपण याच्या खूप पुढे निघून आलेलो आहोत. आपण आपण जर जॉब करत असू किंवा आपण जर गृहिणी आहोत तर आपल्याला आयुष्यातले बरेचसे चांगले वाईट अनुभव आतापर्यंत आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला जास्त मोटिवेशन, फिलॉसॉफी, तत्वज्ञान ऐकण्याची गरज नाही आहे. आपल्याला माहित आहे काय करायचं आहे, फक्त आपल्याला ते करायचं आहे, सुरुवात करायचं आहे. ते काहीतरी एक वाक्य आहे हिंदीमध्ये, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. माझं थोडंसं उलट आहे, मी म्हणतो ॲक्शन लेने वालों की कभी हार नहीं होती. तुम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर, हा व्हिडिओ संपल्यानंतर जर तुम्ही त्वरित यू पी एस सीच्या वेबसाईटवर जाऊन जर सिलेबस डाउनलोड केला, तुम्ही त्वरित जर त्याच्या अभ्यासाला सुरुवात केली तर मी समजेल की तुम्ही ॲक्शन घ्यायला सुरुवात केली. तुम्ही पी वाय क्यू मागच्या दहा वर्षाचे तुम्ही डाउनलोड करायला पाहिजे, जे मोबाईलवर इझिली अवेलेबल आहे, किंवा तुम्ही मार्केटमध्ये गेले तुम्ही पुस्तक, आता ॲमेझॉन फ्लिपकार्टवर पुस्तकं अवेलेबल आहेत. आपल्या इथे पण इन्फिनिटीचा ड्रीम पाथ एक पब्लिकेशन आहे, इथे पण तुम्ही को कॉल करू शकता, क्वेरी करू शकता तुमच्या, आणि तुमच्या प्रश्न तुम्हाला घरपोच पुस्तकं सुद्धा इथून उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे करणाऱ्याला सगळं मिळेल आणि न करणाऱ्याला मग तर काय, त्याला बहाणे भरपूर आहेत. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्ही एक पाऊल उचला आणि आपण जी यूट्यूब सिरीज सुरू केली ना, यात तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आहे की पूर्वपरीक्षा कशी असते, मुख्य परीक्षा कशी असते, मराठीत देता येते का, ऑप्शनल कसे निवडायचे, इथिक्सची तयारी कशी करायची, एस एचे आन्सर्स कसे लिहायचे, सी सॅटसाठी काय करायला पाहिजे, P S I R optional घेऊ की हिस्ट्री ऑप्शनल घेऊ की जॉग्राफी, तुम्ही काळजीच करू नका. सगळ्या प्रश्नाचे व्हिडिओच्या स्वरूपात तुमच्याकडे सोल्युशन्स पण आहे. पुस्तकं कसे मिळतात, कुठे मिळतात ते पण मी तुम्हाला सांगितलं. जस्ट स्टेप, एक एक स्टेप, वन स्टेप, तुमच्या एका एका निर्णयाची सध्या आवश्यकता आहे. हा निर्णय तुमचं तर आयुष्य बदलणारच आहे, पण तुमच्या अख्ख्या फॅमिलीचं आयुष्य सुद्धा बदलणार आहे. आपल्या इन्फिनिटीच्या चॅनलवर अशा खूप साऱ्या गृहिणींचे इंटरव्ह्यू नंतर सिलेक्शन झाल्यानंतरचे त्यांचे व्हिडिओज आहेत, त्यांचे मनोगत आहे आपल्या इथे खूप साऱ्या गृहिणींचे की त्यांनी कसं केलं. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मनोगत आहे की जे जॉब करता करता त्यांनी पोस्ट काढली.
ते पण तुम्ही एकदा बघून घ्या. म्हणजे असं नाही की काही नाही आहे अवेलेबल, शून्यापासून सुरुवात करायची असं पण नाही आहे आपलं. आपण शून्य नाहीच आहे, आपण शून्य नाही आहे, आपण भरपूर शिकलेलो आहोत. आपल्याला फक्त त्याला थोडंसं ब्रशअप करायचं आहे आणि प्रॉपर वेनी काम करायचं आहे. प्रॉपर वे, एक जर प्रॉपर वेवर काम केलं ना आपण, तर तुम्ही बघा U P S C M P S C मध्ये बरेचसे विद्यार्थी आता मेडिकल इंजिनिअरिंग फील्डमधले येत आहेत आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये त्यांनी उत्तुंग यश मिळवलेलं आहे. का बरं असं झालंय? त्या तुलनेमध्ये B A B com B S C करणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडासा वेळ लागतो. त्याचं कारण असं आहे की जे इंजिनिअरिंग मेडिकलचे मुलं आहेत त्यांचा सिलेबस ऑलरेडी एवढा मोठा असतो एज्युकेशनमध्ये, त्यामुळे ते टू the पॉईंटच अभ्यास करतात. त्यांना ती सवय लागलेली असते एज्युकेशन चालू असताना, चार वर्षाची बी ई करताना, एम बी बी एस करत असताना त्यांना ती सवय लागते की एवढं मोठं कमी वेळात कसं फोकस करून छानपैकी मी पेपर लिहू. तीच पद्धत ती यू पी एस सीची तयारी करत असताना वापरतात. म्हणून कमी कालावधीमध्ये त्या मुलांचं अलीकडे सक्सेस रेशो जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढलेला बघायला मिळतो. आपल्यालाही तसंच करायचं आहे. फॉर्म किती भरतल्या भरल्या जातात, किती मोठी कॉम्पिटिशन आहे, जागा किती कमी आहे, बेरोजगारीचा दर काय, या भानगडीत पडायचं नाही आपल्याला. आपल्याला पोस्ट किती पाहिजे? एक. किती पाहिजे? एक. मग आपलं काम कशावर पाहिजे? ते एका एका पोस्टवर ना. जसं महाभारतामध्ये अर्जुनाला काय दिसत होता? पक्षाचा डोळा दिसत होता. तसंच ना आपल्याला फक्त एक पोस्टवर आपलं लक्ष पाहिजे. जर त्या एक पोस्टवर आपलं छानपैकी लक्ष असेल तर आपल्याला डेफिनेटली त्यातून यश मिळते, याची मला शंभर टक्के खात्री आहे. बाकी तुमचे जे काही प्रश्न असतील त्याच्यासोबत मी आहेच. काय करावं, कसं करावं, मी सगळं सांगितलेलं आहे. आता ॲक्शन्स तुम्हाला घ्यायची आहे आणि ॲटलिस्ट आजपासूनच दोन तासाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही आज हा व्हिडिओ, ज्या क्षणी तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवशी त्या क्षणापासून तुम्हाला दोन तासापासून स्टार्ट करायचं आहे. जमेल तुम्हाला? हो म्हणा, पॉझिटिव्ह बोला ते होते, पॉझिटिव्ह वागा ते पण होते, पॉझिटिव्ह विचार करा ते पण होते. तुम्ही सुरुवात पॉझिटिव्ह करा आणि सुरुवात दणक्यात करा. हो, आता गणेशोत्सव सुरू होतोय, गणपती येत आहे आपल्याकडे, मस्त आहे, सुरुवात करा. आपण जिवंत आहोत यापेक्षा उत्तम मुहूर्त नाही असं म्हटलंय कोणीतरी, बरोबर ना? त्यामुळे आता जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकताय तर आत्ता सुरुवात करा. आता यामध्ये यूट्यूबचा वापर किती करायचा, सोशल मीडिया किती चांगला आहे किती वाईट आहे, याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवू. कारण बरेचसे मुलं फक्त व्हिडिओज बघत बसतात, मग ते ऑफलाईन कधी वाचणार, नोट्स कधी काढणार, समजून कधी करणार, अंडरलाईन कधी करणार, त्याला हायलाईट कधी करणार. एक व्हिडिओ बघायला लागले की कळत नाही की दोन मिनिटं गेले की वीस मिनिटं गेले. त्यामुळे त्याच्यावर कसं बंधनं टाकायचे, त्याला टाइम मॅनेजमेंटमध्ये कसं कन्व्हर्ट करायचं, हे सुद्धा आपण काय करणार आहोत इथे बघणार आहोत. तुम्हा सर्वांना या सगळ्या अपकमिंग तुमच्या यू पी एस सीच्या नवीन जर्नीसाठी, खास करून गृहिणींना आणि जॉब करणाऱ्यांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचे कुठलेही प्रश्न असतील मित्रांनो तर इन्फिनिटीमध्ये मी आहे उपलब्ध.
तुम्हाला काही अडचण आली तर जे नंबर इथे तुम्हाला दिलेले असतील त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला तिथे विचारायचे आहेत. तुम्ही इथे मला ऑफिसला सुद्धा येऊन भेटू शकता. एक छान मेंटॉरशिप सुद्धा आपण इथे सुरू केलेली आहे आणि लवकरच आपल्या यू पी एस सीच्या नवीन ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बॅच आपल्या सुरू होत आहेत. इन्फिनिटीच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून गरीब गरजू होतकरू विद्यार्थ्यांना त्याची फायदा होईल. जे जॉब करत आहेत किंवा ज्या महिला आहेत त्यांनी सुद्धा याचा फायदा घ्यावा असं मी तुम्हाला सरते शेवटी सांगणार. आणि शेवटी निर्णय हा आता तुमच्याकडे मी सोपवलेला आहे. तुम्ही योग्य निर्णय घ्याल अशी मला अपेक्षा आहे आणि त्या निर्णयाचं रूपांतर तुमच्या यशामध्ये कसं होईल त्याच्यासाठी आमचा काय रोल असेल, आम्ही काय मदत त्याच्यामध्ये करू शकतो, ही जबाबदारी सुद्धा आम्ही लीलया पार पाडू, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. भेटूया आपण आपल्या पुढच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आजपासून छानपैकी सुरुवात करा. धन्यवाद.